आणि आता बातमी तुम्हाला सावध करणारी येते. डायबेटीजच्या रुग्णांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तुम्हाला जर डायबिटीज असेल तर लवकरच तुमची गोळ्यांपासून सुटका होणार आहे, कारण डायबिटीजवर रामबाण इलाज आल्याचा मेसेज सोशल मीडियात व्हायरल होतोय. काय या मेसेज मागचं सत्य जाणून घेऊ.
डायबिटीसच्या रुग्णांसाठी रामबाण इलाज. डायबिटीसच्या गोळ्यांपासून मुक्ती. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? आपल्या देशात डायबिटीज रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढतीये. देशात दर 10 पैकी एक व्यक्ती डायबिटीसनं त्रासलाय. बदलत्या जीवनशैलीमुळे डायबिटीसनं नागरिकांना हैराण केलंय. अशातच सोशल मीडियात एक मेसेज वेगानं व्हायरल होतोय. या मेसेजमध्ये डायबिटीसवर लस तयार झाल्याचा दावा करण्यात आलाय. व्हायरल मेसेजमध्ये काय म्हटलंय पाहूयात. नोवो नॉर्डिक्सकडून इन्सुलिन आयकोडेक नावाच्या लसीचा शोध लावण्यात आलाय. या लसीनं शरीरातील इन्सुलिनची निर्मिती वाढेल. या लसीमुळे दररोजच्या इन्सुलिनच्या त्रासापासून मुक्ती मिळेल. या लसीला युरोपियन मेडिसिन एजन्सीकडून हिरवा कंदील दाखवण्यात आलाय. नोवो नॉर्डिक्सनं भारताकडेही परवानगी मागितली असून ही लस भारतात आल्यानंतर त्यावर अभ्यास केला जाईल. तज्ज्ञांच्या समितीनं मान्यता दिल्यानंतर भारतात लस उपलब्ध होईल. हा मेसेज व्हायरल झाल्यानंतर डायबिटीस रुग्णांमध्ये आनंदाची लाट पसरली आहे. मात्र डायबिटीजवर खरंच अशी लस तयार झाली आहे का? या लसीला मान्यता मिळाली आहे का? हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. लोकांच्या आरोग्याचा प्रश्न असल्यानं Saam TVनं व्हायरल मेसेजची सत्यता पडताळली. तेव्हा काय सत्य समोर आलं पहा. मॅन्युफॅक्चरिंगचं कारण देत FDAनं नोवो नॉर्डिक्सच्या लसीला मान्यता दिलेली नाही. टाईप 1 आणि टाईप 2 बाबत कंपनीनं केलेल्या दाव्यावर FDAच्या 11 पैकी 7 सदस्यांनी प्रश्न उपस्थित केलेत.